छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
पाहिजे. आग्रा रोड आपल्या हक्काचं, आग्रा रोड आपल्या हक्काचं. इन्कलाब, इन्कलाब!
लोटगाडी धारक व किरकोळ विक्रेते, जुना आग्रा रोड, धुळे यांच्या प्रश्नावर मार्ग काढण्यासाठी मनपा आयुक्त दालनात सर्व पक्षीय नेत्याची बैठक संपन्न. येत्या 18 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयात होणार बैठक. बैठकीत तोडगा निघण्याची शक्यता. तोडगा न निघाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार, सर्व पक्षीय नेत्यांची भूमिका. गेल्या 5 दिवसापासून लोटगाडी धारक व किरकोळ विक्रेते, जुना आग्रा रोड, धुळे हे हक्काची बाजारपेठ मिळावी, जुना आग्रा रोडवर व्यवसाय विक्री पूर्वीप्रमाणे करू द्यावी या मागणीसाठी आंदोलन करत आहे. काल सायंकाळी 4 वाजता मनपा आयुक्त मॅडम यांच्या दालनात या प्रश्नावर मार्ग काढण्यासाठी सर्व पक्षीय नेत्यांची 2 तास चर्चा झाली. चर्चेअंती येत्या 18 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक होणार आहे. या बैठकीत तोडगा निघण्याची शक्यता आहे. तोडगा न निघाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचे सर्व पक्षीय नेत्यांनी सांगितले. या बैठकीत मनपा आयुक्त श्रीमती अमिता दगडे पाटील मॅडम, RDC साहेब, PWDचे अधिकारी, पोलीस खात्याचे अधिकारी, माजी आमदार श्री शरद पाटील, शिंदे गटाचे श्री मनोज मोरे, काँग्रेस पक्षाचे श्री युवराजाबा करंकाळ, श्री साबीर सेठ, राष्ट्रवादी पक्षाचे श्री कैलासभाऊ चौधरी, श्री गड्ड्या पैलवान, शिवसेना उबाठा गटाचे धीरज पाटील, श्री पंकज गोरे इत्यादी उपस्थित होते. माजी आमदार श्री शरद पाटील यांनी प्रतिनिधीशी बोलताना माहिती दिली.
च्या हॉकरचं गेल्या 5 दिवसापासून जेल रोडला उपोषण सुरू आहे. साधारणतः 350 परिवार आगर रोडला हातगाडी, लोटगाडी, पथारी मांडून व्यवसाय करतात. ते आजचा व्यवसाय करत नाही, वर्षानुवर्षे व्यवसाय करतात. वाडावडिलांचा व्यवसाय ह्या परिवार त्या ठिकाणी चालवतोय. काही महिला आहेत, विधवा महिला आहेत, गोरगरीब आहेत, व्याजाने पैसे घेतात, त्यांचा उदरनिर्वाह करतात. 10-15 लोकांचा परिवार ते चालवतात. या ठिकाणी कुठल्या तरी इगोने एखाद्या विशिष्ट समुदायाला खुश करण्याकरता आगर रोडच्या लोकांना बदनाम करण्याचं, व्यापारी आमच्या हातगाडी लोटगाडीवाल्यांना बदनाम करण्याचं कारस्थान राबवण्यात आलं आणि खोटं नेरेटिव्ह पसरून आगर रोडचे सगळे हॉकर्स काढण्याचं एक कारस्थान गेल्या 2-3 महिन्यापासून आमच्या या शहरामध्ये सुरू झालेले आहे.
या शहरातला गोरगरीब माणूस, वर्षानुवर्षे व्यवसाय करणारा माणूस, याला न्याय मिळवून देण्याची जबाबदारी त्या त्या काळातल्या लोकप्रतिनिधीची असते. आणि म्हणून आज या ठिकाणी 5 दिवसात लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी फडकले नाहीत. म्हणून काही विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्षातले, आम्ही सुद्धा सत्ताधारी पक्षात आहोत, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, काँग्रेस पक्ष, शिंदे सेना याचे सगळे पदाधिकारी, वेगवेगळ्या दलित संघटनांचे पदाधिकारी यांनी गेल्या 5 दिवसात तिथे भेटी दिल्यात आणि या विषयाचं गांभीर्य समजून घेतलं. आणि आज आम्ही आदरणीय ये माऊली आदरणीय इकडे बैठक लावली. पण दुर्दैवाने कलेक्टर बाई तिथे नव्हत्या, SP साहेब रजेवर आहेत 15 दिवसाच्या आणि कोणी अधिकारी यायला तयार नव्हते. आयुक्तबाईंनी मिटिंग लावली. त्या मिटिंगमध्ये जवळपास 2-2.5 तास चर्चा झाली आणि आजच्या आज हे उपोषण त्या ठिकाणी हे उपोषण सुटलं पाहिजे, हां, आजच्या आज हे उपोषण सुटलं पाहिजे अशा प्रकारची आम्ही विनंती केली. परंतु आमदार नाही, कलेक्टर महोदय नाही, SP महोदय नाही, त्यामुळे 18 तारखेला ही बैठक लावलेली आहे. आणि या बैठकीमध्ये आमचा रीतसर जो अधिकार आहे आग्रा रोडला व्यवसाय करायचा तो आम्हाला मिळाला नाही. तर जे आम्ही बुधवारी जेल भरो आंदोलन ठेवलं होतं आणि जे आज आमच्या 7 लोकांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं, अन्नत्याग आंदोलन, ते आम्ही आज मागे घेतलं, त्यांना पाणी पाजलं, त्यांचं मागे घेतलेलं आहे आणि आम्हाला शब्द दिलेला आहे की 18 तारखेला आमदार, कलेक्टर, SP महोदय आणि संबंधित अधिकारी, आयुक्त मॅडम यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तिथं बैठक होईल आणि त्याच्यात सोल्युशन निघेल. आमची मागणी आहे की वर्षानुवर्षे व्यवसाय करतायत, जो रूल्स कराल शिस्तीने आम्ही व्यवसाय करू, जे करत होते यापूर्वी, आणि भविष्यात ज्या वेळेला तुम्ही हॉकर झोन कराल, ज्या चांगल्या जागा या शहरातल्या नागरिकांची सुद्धा आम्हाला मानसिकता करावं लागेल की जिथे हॉकर झोन झाले त्या ठिकाणी भाजीपाला घ्यायला जा, त्यावेळेला या लोकांकडे भाजीपाला दिवसभर 1000-2000चा माल भरतात आणि संध्याकाळी तो माल फेकावा लागतो. आणि म्हणून लोकांना आग्रा रोड असेल या ठिकाणी जिथे जिथे ते स्पॉट ठरलेले आहेत त्या ठिकाणी त्यांना व्यवसाय करू द्या अशी मागणी आम्ही केली आहे. याच्यात जर यश आलं नाही तर आम्ही असं ठरवलेलं आहे, सगळ्या हातगाडी लोटगाडीवाल्यांच्या बळावर सर्वपक्षीय लोकांनी आम्ही सोमवारनंतर मग मोठं जेल भरो करणार, घटस्थापनेला आम्ही जेलमध्ये राहू, आम्ही जेल भरो आंदोलन करणार, आमच्यावर काय गुन्हे दाखल करायचे ते करा. त्यानंतर या शहरामध्ये पोलिसांचा एकही अवैध धंदा आम्ही चालू देणार नाही. या शहरामध्ये BNC वाले म्हणतात आग्रा रोड आमच्या बापाचा आहे, तर आग्रा रोडचे सगळं त्यांची BNCच्या याच्यावरचं अतिक्रमण, त्या ठिकाणी त्यांनी केलेल्या कामावरचा खर्च, याचं सगळं आम्ही सोशल ऑडिट करायची मागणी करू आणि ज्या ज्या पद्धतीने आम्हाला त्यांना अडचणीत आणता येईल आम्ही त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करू. शेवटी आम्हाला न्याय पाहिजे. आणि हातगाडीवाले, लोटगाडीवाले शहरातले एवढेच नाही, जे आज रस्त्यावर आहेत त्यांना सुद्धा सन्मानाने जगण्याचं, शिस्तीमध्ये काम करू देण्याचं, पोलिसांच्या त्रासातनं मुक्त करायचं काम प्रशासनाने, लोकप्रतिनिधींनी करायचं, एवढी मागणी आम्ही आज केलेली आहे.